आडकर फाउंडेशनतर्फे गेली साडे तेहतीस वर्ष समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मंडळींचा यथोचित सन्मान केला जातो आणि आडकर फाउंडेशनतर्फे आज जो सन्मान केला जाणार आहे तो पंधराशे एक्क्याऐंशीवा कार्यक्रम आहे आडकर फाउंडेशनचा. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, ज्याच्या स्मृती अद्यापही आपल्या सगळ्यांच्या ताज्या आहेत, स्मृती शब्द पण वापरू नये इतकं सगळं ताजं आहे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये, ते ज्यांच्या नेतृत्वाखाली इतकं भव्य दिव्य झालं त्या हातांचा सन्मान व्हावा म्हणून आजचा हा विशेष कृतज्ञता गौरव सोहळा आडकर सरांनी इथे आयोजित केलेला आहे. त्या संमेलनाचे कार्याध्यक्ष जे होते त्यांच्यावरती दुहेरी जबाबदारी होती. साहित्य महामंडळाचे कोषाध्यक्ष म्हणूनही त्यांच्याकडे पहिली जबाबदारी होती आणि साताऱ्यात संमेलन ठरल्यानंतर संमेलनाचे कार्याध्यक्ष अशी म्हणूनही त्यांच्याकडे जबाबदारी होती. या दोनही जबाबदाऱ्या पेलत असताना सातारकरांच्या त्यांच्याकडून असलेल्या अपेक्षा, राजांच्या त्यांच्याकडनं असलेल्या अपेक्षा, त्यामुळे मला असं वाटतं की त्या संमेलन ठरल्यापासून, डिक्लेअर झाल्यापासून ते पार पडेपर्यंत राजा ते मावळा अशी कसरत विनोद कुलकर्णी यांनी संपूर्ण चार महिने केली आणि ती कसरत किती यशस्वी झाली ते आपण इथे सांगण्यासाठी जमलेलो नाही, ते सगळ्या जगाने पाहिले. फक्त त्या यशस्वीततेचं कौतुक मात्र आज आपण सगळेजण इथे मिळून करतो आहोत.
व्यासपीठावरील मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी सर, आज ज्यांच्या हस्ते आपण विनोद कुलकर्णी यांचा सन्मान करणार आहोत ते चंद्रकांत दळवी सर, व्यासपीठावरील मान्यवर डॉक्टर राजा दीक्षित सर, सुनीता राजे पवार, नंदकुमार सावंत, उपस्थितांमध्ये अनेक मान्यवर आमचे सर्व कार्यवाह आहेत, श्री चिटणीस आहेत, आमचे विदा पिंगळे आहेत, राजगुरू सर आहेत, आमचे सुरेश देशपांडे आहेत, का पुरुषोत्तम काळे सर आहेत, डॉक्टर सतीश देसाई सर आहेत, डॉक्टर वैभव ढमाळ सर आहेत, नंतर मृणालिनी कानिटकर, नंतर अंजली कुलकर्णी आहेत, अनेक मान्यवर फडतरे आहेत आणि डॉक्टर निलिमा गुंडी आहेत, सबनीस मॅडम आहेत, ललिता ललिता सबनीस. आणि महत्त्वाचं म्हणजे विनोद कुलकर्णी यांचे साताऱ्याचे अत्यंत विश्वासू सहकारी, ज्यांना मी साताऱ्याला भेटलो, त्यांचं कार्य अनुभवलं, असे सर्व सहकारी आणि साहित्य संमेलनाचे कोषाध्यक्ष माननीय नंदकुमार सावंत सर आणि उपस्थित मान्यवर.
स्नेहल दामले यांनी सांगितल्याप्रमाणे रंगत संगत आडकर फाउंडेशन काव्य विभाग साडे तेहतीस वर्ष आजचा पंधराशे एक्क्याऐंशीवा कार्यक्रम आज आपल्यासमोर सादर होत आहे. आता मी जास्त न बोलता संमेलनावर डायरेक्ट येतो, कारण आणि मी हे जे बोलतोय हे स्वतः मला कोणी सांगितलेलं नाहीये, जे मी स्वतः अनुभवले, जे बघितलेले ते मी आपल्यासमोर मांडणार आहे. अभूतपूर्व, अभूतपूर्व हा शब्द याच्यापेक्षा अनेक वरचा काही असेल तोही शब्द वापरायला हरकत नाही, कारण याचा मी साक्षीदार होतो, आपण सगळे साक्षीदार होतात. आता स्वच्छता म्हणाल तर अत्युत्तम स्वच्छता, मला जे जे जाणवलं ते ते मी ॲट रॅन्डम बोलतोय. अत्युत्तम स्वच्छता, कुठेही असं गाठ पडली वगैरे असं अजिबात नाही. कुठल्याही संमेलनाचं नाव न घेता मी बरीच संमेलनं बघितली आहेत, पण याचं काय वैशिष्ट्य होतं तेच मी आपणासमोर सांगणार आहे. त्याच्यानंतर टॉयलेट्स, स्वच्छतागृह, महत्वाची तो मुद्दा असतो की टॉयलेट्स कुठं आहेत हे अनेक पूर्वीच्या संमेलनात अनेकांना अहो कुठं आहे तो, मग ते इकडं आहे तिकडं आहे वगैरे, हे असं नाही. त्याच्या पाट्या व्यवस्थित होत्या, कुठं आहे काय आहे हे व्यवस्थितपणाने ते बोर्ड्स लावले होते. नंतर प्रत्येकजण मार्गदर्शन करत होता की कुठं काय आहे ते महत्वाचं. सगळं सगळे मंडप जे होते ते सगळे भव्य दिव्य अतिशय आखीव रेखीव होते. पुस्तकांचे जे स्टॉल्स होते ते अत्यंत सुंदर सुबक होते. आणि मुख्य म्हणजे मुख्य मंडपात जायला तिथनं एंट्रन्स होता, त्यामुळे पुस्तकाच्या स्टॉल्स कुठं असं कोपऱ्यात आहे वगैरे इकडं आहे असं अजिबात नव्हतं. आणि या गोष्टीला तुमचा फोरकास्ट लागतो, हे मॅनेजमेंट लागते, आणि मॅनेजमेंट विनोद कुलकर्णी त्यांच्या सहकाऱ्यांकडे होतं, ही अत्यंत अत्यंत वाखवण्याजोगी महत्वाची गोष्ट आहे. आज तिथं जे सम कार्यक्रम सादर केले गेले, गझल कट्टा, कवी कट्टा असो, करमणुकीचे कार्यक्रम किंवा बाबा आज नाटक असेल, फोक आख्यान असेल, त्याच्यानंतर भारूड असेल, आणि हास्य जत्रा असेल, आज सगळे कार्यक्रमाला अलोट गर्दी, म्हणजे कार्यक्रम कुठले ठेवावेत याची उत्तम मॅनेजमेंट झालेली होती. नंतर सन्मान सगळ्यांचे उत्तम, पत्रिका अत्यंत छान, पत्रिकेमध्ये सगळ्यांची नावं, महामंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची नावं, म्हणजे हे काही सगळं इतकं सिस्टमॅटिक पद्धतीने केलं होतं की त्याच्यात कुठेही म्हणजे काही बोलण्याजोगच नव्हतं, काही जेवढं बोलावं तेवढं कमी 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 अशी गत होती.
मी आता आदरणीय चंद्रकांत दळवी सर तुम्हाला विनंती करते, आपण आपल्या हस्ते हा कृतज्ञता सोहळा इथे संपन्न होतो आहे. संमेलनाचे कार्याध्यक्ष या नात्याने.
साताऱ्यात संमेलन घेतल्याबद्दल पुण्यात सत्कार होणं म्हणजे एक मोठं भाग्य आहे असं मला वाटतं. आणि सत्कारासाठी व्यासपीठावर जी मंडळी आहे म्हणजे मशरींच्या पायरीचा सुद्धा आशीर्वाद आज राजा दीक्षितांच्या उपस्थितीमुळे मला मिळतोय. म्हणजे साहित्य परिषद कशी असावी, तिचा कार्यकर्ता कसा असावा हे महश्रींनी साहित्य परिषदेमध्ये शिकवलं आणि आज राजा दीक्षित त्या सत्काराला उपस्थित आहेत. म्हणजे एका कार्यकर्त्याच्या सत्काराला राजा दीक्षितांसारखं ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे. चंद्रकांत दळवी रयत शिक्षण संस्थेचे प्रमुख आहेत आणि त्यामुळे कर्मवीरांचा साताऱ्यातला आशीर्वाद सुद्धा या सत्काराच्या निमित्तानं मला लाभतोय. आणि ज्या मिलिंद जोशींनी शाहूपुरी शाखेची स्थापना करताना धडाडीची भूमिका घेतली, मला पाठबळ दाखवलं, ते मिलिंद जोशी आहेत. आमच्या जिल्ह्याच्या की सुनीता राजांनी मला असं वाटत होतं की साताऱ्यात संमेलन आमच्या कारकिर्दीत व्हावं, कारण त्या सातारा जिल्ह्यातल्या आहेत. त्यामुळं अंमळनेरला ज्यावेळेस संमेलन झालं आणि एकमतानं आमच्या हातून संमेलन गेलं त्यावेळेस सुनीता राजेंना मला वाईट वाटलं, पण मिलिंद जोशींना आनंद झाला होता की का तर त्यांना मी अध्यक्ष महामंडळाचा असताना साताऱ्यात संमेलन हवं होतं. कारण एक आदर्श संमेलन जे काही त्यांच्या मनात होतं ते फक्त सातारकरच करू शकतात असा विश्वास त्यांच्या मनामध्ये होता आणि तो आम्ही सार्थ करून दाखवलाय असं आज इथं सत्कार होत असताना मला वाटतं. एव्हरेस्ट चढायचं स्वप्न प्रत्येक गिर्यारोहक बघत असतो, तसं प्रत्येक कार्यकर्ता साहित्य क्षेत्रात काम करणारा हा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपण घ्यावं असं स्वप्न बघत असतो. मी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाहूपुरी शाखेची ज्यावेळेस स्थापना केली त्यावेळेस प्रत्येकाच्या मनात उद्देश काय असा प्रश्न होता, कारण मी त्यावेळेस लेखक नव्हतो, फक्त पत्रकार होतो. आणि मग एक पत्रकार कशासाठी या चळवळीत येतोय, पण मी बँका चालवतो, पतसंस्था चालवतो, मग ह्या इथं कुठे नेतृत्व वगैरे करायची मनात इच्छा आहे का, असे प्रश्न त्यावेळेस उपस्थित झाले. मी दोनच उत्तरं दिली होती की साताऱ्यातली साहित्य चळवळ जी काय बंद पडलेली आहे किंवा निद्रिस्त अवस्थेत आहे तिला जागृत करणं आणि साताऱ्यात एक दिवस अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेणं. हे बोलणं जेवढं सोपं आहे तेवढं संमेलन घेणं अवघड आहे. सतीश देसाईंनी आधी भाषणामध्ये त्यांच्या इथे एकदा सांगितलं होतं की रक्ताच्या उलट्या करून पुण्याचं साहित्य संमेलन मी घेतलं होतं आणि ते काळं फासल्यानंतर रक्ताच्या उलट्या झाल्या नाहीत, पण काळं फासल्यानंतर मग डोळ्यात काळं, नरड्याला काळं, नरडीचा घोट वगैरे असे सगळे प्रसंग माझ्यावर आल्यानंतर सतीश देसाईंना सुद्धा काय त्रास झाला असेल याचा अनुभव मी घेतला. पण मला वाईट वाटलं नाही काळं फासल्याचं. त्याचं कारण मी मगाशी राजा दीक्षित सरांना सांगत होतो की मला असं वाटत होतं की साताऱ्यात ज्यावेळेस साहित्य संमेलन होईल त्यावेळेस ह्या संमेलनातून शंभर टक्के लोकांना आनंद मिळाला पाहिजे.
तर संमेलन घेतलं म्हणून एक आनंद मानणारा वर्ग असतोच, पण संमेलन विनोद कुलकर्णी सारखा सामान्य माणूस घेतोय, ह्याचं दुःख, पोटदुखी, द्वेष, मत्सर हे असणारा सुद्धा मोठा वर्ग असतो. तर त्यांना आनंदी कसा करायचा हा माझ्या पुढचा प्रश्न होता, कारण स्वतःच स्वतःच्या तोंडाला काळं फासून आनंद देता येत नव्हता. तर ते काळं फासलं गेल्यामुळं त्यांना सुद्धा आनंद झाला. म्हणजे शंभर टक्के लोकांना आनंद देण्यात मी यशस्वी ठरलो. म्हणजे हे संमेलन आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो, आमचं संमेलन हे विक्रमांचं असेल, तर आम्ही इतके विक्रम केले की आमच्या इतका आनंद एखाद्या आयोजकांना देऊन दाखवावा की पोटदुखी, मत्सर, द्वेष करणाऱ्यांना सुद्धा आनंद द्यावा. आता माझं सगळं मानपत्र वाचल्यानंतर असं वाटायला लागलं की माझ्या एकट्याचंच संमेलन आहे, पण तसं नाहीये. त्या हजारो हात माझ्यासोबत राबले. आज इथं काही लोक बसलेली सुद्धा आहेत माझ्यासोबत काम करणारे. नंदकुमार सावंत आहेत माझ्या पाठीशी, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले आहेत की ज्यांच्या वडिलांनी साहित्य संमेलन घेतलं. आणि महत्वाचं दोन हजार नऊ साली सतीश देसाईंनी जे संमेलन घेतलं त्या संमेलनाला मी पुण्यात अपघाताने हजर होतो.
विनोद कुलकर्णी यांचं खूप जोरदार बॅटिंग असलेलं भाषण आपण सगळ्यांनी आता ऐकलं आणि त्यांची सकारात्मकताही सगळ्यांनी आता अनुभवली की विरोधकांनी काळं फासल्यानंतर सुद्धा मला आनंद झाला, कारण तो आनंद मी त्यांना दिला. आज एक तुमच्या लक्षात आली असेल एक गोष्ट की आज आपले अध्यक्ष आहेत प्राध्यापक मिलिंद जोशी, महाराष्ट्रातली एक उत्कृष्ट वक्ते आणि संयोजनामध्ये त्यांचा हातच कुणी धरू शकणार नाही, कल्पकता आणि संयोजनामध्ये असं एक व्यक्तिमत्व. आमचे चंद्रकांत दळवी साहेब आहेत, तर त्यांच्याबद्दल तर एक तास बोलता येईल इतका मोठं काम त्यांचं आहे. त्यांनी त्यांच्या गावामध्ये जे प्रयोग केलेत निढळमध्ये, म्हणजे निढळ पॅटर्न नावाचं त्यांचं पुस्तकच आहे, तर एखाद्या गावात पाण्याचं दुर्भिक्ष किंवा दुष्काळग्रस्त परिस्थिती असताना तो गाव हिरवागार करणं, तर नुसतं बोलण्यातून नाही तर कृतीतून हे सगळं करणं, असे आमचे रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चेअरमन चेअरमन हां चंद्रकांत दळवी साहेब आणि आमचे राजा दीक्षित सर, म्हणजे ज्यांच्याबद्दल आम्हाला अत्यंत जिव्हाळा आहे, कारण ते एकतर मशरींचे चिरंजीव आहेत, जे इथले खूप चांगले असे कार्यकर्ते होते, आदर्श कार्यकर्ते होते, आणि विश्वकोशाचे माजी अध्यक्ष राजा दीक्षित सर ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि फार सुंदर असं भाषण केलं ते आमचे आडकर सर. आणि म्हणजे सगळीच व्यासपीठावरची जी मंडळी आज आहे ती आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये एक उच्चांक करणारी माणसं आहेत असं आपण ज्याला म्हणू शकतो. आणि माझ्यासमोर आज आमचे सगळे म्हणजे कार्य आहेत, आमचे चिटणीस सर आहेत, अंजलीताई आहेत, मृणालिनी आहे, आमचे काळे सर आहेत, सतीश देसाई आहेत, आमचे सांगळे सर आहेत, विदा पिंगळे आहेत, माधव राजगुरू, म्हणजे अख्खी टीम, सुरेश देशपांडे आहेत, वैभव ढमाळ सर आहेत, आमची साताऱ्याचे अख्खे सगळे मावळे आज आलेले आहेत या ठिकाणी.
आमच्या निलिमा गुंडे आहेत, सुजाता पवार आहेत, दिनेश फडतरे आहेत, खूप मंडळी समोर दिसत आहेत. आणि तुम्ही विनोदचा ज्यावेळी सत्कार करत होता त्यावेळी तो सत्कार कुठेतरी आमच्याही मनाला एक सुखद भावना देत होता. कारण या सगळ्याचा भाग होणं, व्यासपीठावर आपण आपल्या घरासारखं वावरणं, याच्यासारखं मोठं सुख नव्हतं तिथे.
आज आत्ता जे बोलायचं ते मी विनोद कुलकर्णी यांच्याविषयी थोडं बोलणारच आहे, पण त्यांच्या निमित्ताने पण थोडं बोलणार आहे, कारण त्या दोन्ही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तर सातारच्या संमेलनाचं आयोजन किती उत्कृष्ट झालं हे ॲडव्होकेट प्रमोद आडकर बोलल्यानंतर मी काहीही बोलण्याची गरज नाही, नुसतं अनुमोदन एवढा एक शब्द होता. खरोखर म्हणजे प्रत्येक शब्द खरा होता तिचा आणि तो प्रत्येक शब्द अनुभवला. म्हणजे तिथे जी मी एका परिसंवादाचा अध्यक्ष होतो, त्यांनी ज्या पद्धतीची सोय केली ती आणि जे संबंध, जो माहोल होता, म्हणजे बोलणं हा आनंद होता, पण कदाचित त्याच्यापेक्षा ऐकणं हा अधिक मोठा आनंद होता, असं ते संमेलन होतं. नाही तर ऐकणं हा आनंद काही संमेलनांमध्ये अजिबात मिळत नाही असं आहे. आणि मगाशी सुनीता राजे आपण जे म्हणालात ते अगदी खरं आहे. उदगीरचं उदाहरण आपण दिलं ते मी अनुभवलेलं आहे, कारण तिथेही मी एका परिसंवादात होतो, इथेही एका परिसंवादात होतो. तिथे परिसंवादात आम्ही जेवढे होतो त्याच्यापेक्षा दोन तीन लोक समोर असतील ऐकायला, अशी परिस्थिती होती. इथे तसं नव्हतं. आणि इथे तसं नव्हतं म्हणजे पदाधिकारी पण स्वतः प्राध्यापक मिलिंद जोशी होते, सुनीता राजे होत्या, म्हणजे ते सुद्धा रस घेऊन हे परिसंवाद ऐकत होते. हे हा जो एक आनंद आहे, हे जे समाधान आहे ते खूप वेगळं असं आहे. आणि म्हणून साहित्य संमेलनाचं जे अत्यंत उत्कृष्ट असं नियोजन त्यांनी केलं, म्हणजे
विनोद कुलकर्णींच्या विशेष सत्कार समारंभासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, आजच्या कार्यक्रमाचे देखील अध्यक्ष, ज्यांचं अत्यंत सुंदर असं भाषण या निमित्तानं प्रबोधनच म्हणता येईल भाषणापेक्षाही ते ज्यांनी केलं ते राज्याध्यक्ष, विश्वकोश मंडळाचे माजी अध्यक्ष, ज्यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम होतो आहे, तर ते आडकर फाउंडेशनचे सर्वे सर्वा आणि सर्वे सर्वी दोघेही प्रमोद आडकर आणि त्यांच्या मिसेस. त्याचप्रमाणे या साहित्य मंडळाच्या कार्यवाह सुनीता राजे, तसेच आजचे सत्कार मूर्ती विनोद कुलकर्णी, नंदकुमार सुतारजी, समोर बसलेले आपण सर्व मंडळी, विदा या ठिकाणी आहेत, ललिता सबनीस पण या ठिकाणी आहेत, काही मंडळी मगाशी डॉक्टर सतीश देसाई देखील होते आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, सगळ्यांनीच खूप काही सांगितलं की काय या साहित्य संमेलनानं मिळालं, काय साहित्य संमेलनानं दिलं. याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मी माझा वेगळाच शोध याच्या निमित्तानं आहे की विनोद कुलकर्णींच्या निमित्तानं साहित्य क्षेत्रासाठी एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी मिळालं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही साहित्य क्षेत्रासाठी. आणि म्हणून त्यांच्या या कामामधून खूप काही भविष्यासाठी, साहित्य क्षेत्रासाठी, साहित्य मंडळासाठी एक कार्यकर्ता, नेता या ठिकाणी मिळाला आहे असं तर चुकीचं होणार नाही. साताऱ्याला जेव्हा साहित्य संमेलन मिळालं तेव्हा सगळ्यात आधी कुलकर्णी आणि त्यांचे सगळे सहकारी रयत शिक्षण संस्थेमध्ये आले. आम्ही एक अर्धा पाऊण तास चर्चा केली. त्याचं कारण असं होतं की मागच्या वर्षाची जागतिक मराठी परिषदेचा शोध मराठी मनाचा कार्यक्रम आम्ही तिथे केला होता आणि त्याचा थोडा अनुभव की साताऱ्यामधला कार्यक्रम करायचा असेल तर काय काय करायला पाहिजे हा अनुभव होता आणि म्हणून विनोद कुलकर्णी आणि त्यांची टीम सगळी आली होती. आम्ही सगळे रयत शिक्षण संस्थेमध्ये बसून मी त्यांना म्हटलं होतं की आमचे याच्यामध्ये एक जोडा काही अनुभव आला होता त्या निमित्तानं, तर ते सगळे अनुभवी टीम आमची जी आहे आणि आम्ही ज्या ज्या गोष्टी केल्या त्यासाठी तर ते सगळंच आम्ही तुमच्या, माझ्यासह आम्ही तुमच्या सेवेला आहोत. जे सांगेल ते काम, सांगाल ती मदत या ठिकाणी दिली जाईल. आणि मी त्याचं प्रत्यंतर प्रत्यक्षामध्ये साहित्य संमेलनामध्ये पण पाहिलं, सगळ्या पेंडॉलमध्ये रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आणखी शिक्षक त्या ठिकाणी उपस्थित असायचे.
मनापासून.
आणि त्याच्यानंतर मी स्वतः पाचही दिवस म्हणजे मी एक तारखेपासून शेवटच्या दिवसापर्यंत मी होतो.
पूर्ण.
आणखी सगळ्यांनी तुम्हाला फोनवरनं मेसेज केले असतील, एस एम एस केले असतील, पण कार्यक्रमाचा समारोप झाल्याबरोबर स्टेजवर येऊन तुमच्या सर्वांचं वैयक्तिकरित्या अभिनंदन केलं होतं, ते उत्कृष्ट कार्यक्रम केला तुम्ही म्हणून. आणि
व्यासपीठावरील मान्यवर आणि बंधू भगिनींनो, मुळामुठे खाटी कसोटीला उतरल्याशिवाय सत्कार करायचा नाही अशी रीत आहे आणि त्यामुळे आज कृष्णेकाठच्या सुपुत्राचा मुळामुठेच्या काठी सन्मान होतोय याचा मला अतिशय आनंद होतोय. आणि प्रमोद आडकर यांनी हा योग घडवून आणला.
राजा दीक्षित हे नुसते नावाचे राजे नाहीत, माणूस मनाने सुद्धा राजा असावा लागतो आणि ते राजे पण त्यांच्या सगळ्या विचारचिंतनामधून आपण अनुभवलं. प्रमोद आडकरांच्या नावामध्येच प्रमोद आहे आणि त्यामुळे इतरांना आनंद देऊन स्वतः आनंद घेणं त्यातून ते द्विगुणित करत आलेले आहेत. एका क्षेत्रातली निवृत्ती म्हणजे दुसऱ्या क्षेत्रातलं पदार्पण हे ज्यांनी दाखवून दिलं असे आपले प्रशासकीय अधिकारी दळवी साहेब या ठिकाणी. आणि सुनीता राजेंचं आम्हाला खरोखरीच कौतुक वाटतं की असे एक कर्तृत्व संपन्न पदाधिकारी आमच्या समवेत आहे, त्याचा आम्हाला खूप आनंद वाटतो. आणि विनोदच्या विषयी मला आस्था, आपुलकी, प्रेम आणि आदरही वाटत आलेला आहे. हे तो वयाने आमच्यापेक्षा लहान आहे, पण त्याच्याकडे जी प्रगल्भता आहे ती वयापेक्षा अधिक आहे आणि जे धाडस आहे ते वयाच्या दुप्पट आहे. आणि त्यामुळे <laughs> ते असे सगळे गोष्टी अंगावरती ओढून घेणं आणि त्या तितक्या शिताफीने परत पाठवणं हे सगळं विनोदला जमत आलंय. साताऱ्याच्या साहित्य संमेलनाचं वर्णन दोनच वाक्यात करायचं झालं तर जे ठरवलं होतं ते करून दाखवलं, जे बोललो होतं ते करून दाखवलं आणि मरगळलेल्या साहित्य विश्वाला नवी ऊर्जा देण्याचं काम साताऱ्याच्या साहित्य संमेलनाने केलं. हे साताऱ्याच्या साहित्य संमेलनाचं खरं फलित आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की हे संमेलन साताऱ्याला होणार आहे असं ठरलं तर बऱ्याच वेळा काय होतं की ज्या गावामध्ये एखादी चांगली घटना घडत असते तिथेच ती हाणून पाडण्याचे फार मोठे प्रयत्न होत असतात. त्यामुळे मला सातारकरांचं खरोखरीच कौतुक वाटतं की अशा प्रकारच्या शक्ती तिथे पुढे आल्या नाहीत किंवा त्या धजावल्या नाहीत. आणि त्यामुळं धजावल्या नाहीत याचं कारण विनोदची भीती हे देखील एक कारण असू शकतं. तर अशी सुद्धा भीती वाटणारी माणसं असणं हे सुद्धा गरजेचं आहे. कारण काय माहिती का, आता साहित्य संस्था असो, शिक्षण संस्था असो, लेच्यापेच्या माणसांचं ते काम राहिलेलं नाही. जिथे चांगलं काम उभं राहत आहे तिथे उद्ध्वस्त करणाऱ्यांचा एक समूह आपोआप तयार होत असतो आणि हे कसं उद्ध्वस्त करता येईल अशा एका कुटील मानसिकतेतून तो काम करत असतो. तर त्या मानसिकतेचा सामना करत पुन्हा असं भव्यदिव्य काही उभा करणं हे फार कठीण काम असतं आणि त्याचं श्रेय हे विनोदच्या अचूक निर्णय क्षमतेला आणि विलक्षण धीरोदात्ततेला दिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यामुळं हे संमेलन तो यशस्वी करू शकला. आणि आमच्या तिघांमध्ये असणारा समन्वय हे त्याचं एक महत्वाचं कारण की आम्ही तिघांमध्ये अशी एकही गोष्ट नव्हती की जी तिघांपैकी दोघांनाच माहिती आहे, एकालाच माहिती आहे. आम्ही प्रत्येक गोष्ट एकमेकांशी बोलत होतो. म्हणजे आमचा दिवस उजाडायचा तोच फोनने उजाडायचा. म्हणजे माझी बायको तर विनोदला सवतच म्हणत होती त्या काळामध्ये. आमचं उठलं की पहिल्यांदा म्हणजे रात्री विनोदचा काही मेसेज येऊन पडलाय का, त्याला लगेच उत्तर. आणि त्या क्षणी निर्णय घेणं फार गरजेचं असतं.